शेजारी गोणाघाटाबद्दलची, रिवाज वॉटरफॉलची, जीवधनगडाची आणि जुन्नर तालुक्यात असणाऱ्या सगळ्या गडकिल्ल्यांची माहिती आपण ऐकायची. प्रथमतः आपण काही लांबचे नाही, जवळचे आहेत, पण आता मुंबई पुण्यात कुठंतरी, पण आज गावाला आलात ना. छत्रपती शिवाजी महाराज परसवासना पावन झालेल्या जन्मभूमीमध्ये आलोय आपण. जीवधनगडाच्या पायथ्याला आणि नाणेघाटाच्या माथ्याला प्रथमतः आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि नाणेघाटाची माहिती सांगतो. तर नाणेघाट म्हणजे काय? इथं भारतातले नाही, महाराष्ट्रातले नाही, जगातले लोक इथे यायला लागले. आता जगभरातले लोक यायला लागले. आता त्या दिवशी माझ्याकडे उत्तर कोरियाचे लोक होते. उत्तर कोरियापर्यंत नाणेघाट पोहोचलाय. पण इथं आलो आपल्याला नेमकं काय बघायला भेटतं? इथं डेव्हलप का झालेलं आहे का काही? इथं गंगा वाहते का? इथं मंदिर आहे का? इथं काय आहे का? इथं काही नाही. पण काही नाही असं नका म्हणू, इथं आहे ते कुठंच नाही असं म्हणावं लागेल. नाणेघाटात आलो आपल्याला नेमकं काय बघायला भेटतंय? तर एक भारतात महाराष्ट्रात न दिसणारा एक प्राचीन व्यापारी मार्ग बघायचा असेल तर फक्त नाणेघाटात बघायला भेटतो. तुम्ही भारतभर जरी फिरला तरी दगडी रांजणाचा टोल नाका बाकी तुम्हाला कुठं बघायला भेटणार नाही.
अच्छा, हा टोल नाका आहे.
टोल नाका आहे तो फक्त नाणेघाटातच बघायला भेटतो पूर्वीच्या वेळेला.
पूर्वी ज्यावेळेस
हा, नंतर परत नवीन झालं. आणि मराठी भाषेचं मूळ म्हणजे नाणेघाट. इथं आपल्या खाली गेल्यावर आपल्याला ब्राह्मी भाषा बघायला भेटते. ब्राह्मीमध्ये नागनिका राणीना तिचा इतिहास लिहून ठेवलेला आहे. त्या ब्राह्मीला मराठीला पण इथं दर्जा मिळालेला आहे. ब्राह्मीची मराठी पण इथंच झालेली आहे. हे नाणेघाटात बघायला भेटते आपल्याला. आणि नाण्याचं मूळ म्हणजे नाणेघाट. नाणं आपल्या भारतात महाराष्ट्रात पहिलं कुठं नव्हतं. नाणे हे नाणेघाटातच पैदा केले नागनिका राणीनं आणि म्हणून तो नाव नाणेघाट पडले. आणि त्याबद्दल मी आपल्याला माहिती सांगतोय. नाणेघाटाची नाणेघाट म्हणजे काय? इथं नाणेघाट पहिला नव्हता, इथं काहीच नव्हतं. ह्या सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यांमध्ये पुण्याहून मुंबईला जायचं किंवा मुंबईहून पुण्याला यायचं किंवा कोकण आणि देश याला जोडायचा रस्ता कुठेच नव्हता. लोणावळा खंडाळापासून तिकडे बारा मावळ आहेत. लोणावळा खंडाळा रस्ता आपला आत्ता झालेला आहे. माळशेज घाट आता झालाय, खोडाळा आता झालाय, जव्हार आता झालाय, कसारा आता झालाय, शेवट तिकडे कांचनवाडीचा घाट आहे. हे सगळे घाट आत्ता या पंधरा वीस वर्षामध्ये पडून तयार झालेले आहेत. आणि त्यावेळी बाकी त्यावेळी बाकी असा पुण्याहून मुंबईला जाणार रस्ता कुठे नव्हता.
हो, शांत बसा जरा.
त्यावेळी राज्य होतं सातवाहनांचं. गौतमी पुत्र सातकर्णी राजा म्हटले त्याला. म्हणजे जवळजवळ आईचं नाव सांग नागनिका राणी, शिमुक नाव त्याचा सासरा आणि तीन मुलं वेदश्री, शक्तिश्री आणि बाहेर. मग असं त्यांचं राज्य चालू असताना त्यांची राजधानी असायची पैठण. पैठणला नाव होतं प्रतिष्ठान. उपर राजधानी होती जुन्नर, जुन्नरचं नाव होतं जीर्णनगर. आता इकडे बडोद बंदर, नाला, सोपारा, आता सोपारा म्हणतो, त्यावेळचा सोपरिया, आता कल्याण म्हणतो आपण, त्यावेळचं कल्याण. नाणेघाट जुन्नर नगर नेवासा मार्ग जर त्यांना पैठणला जायचं असेल ह्या सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यामध्ये कुठे रस्ते नव्हते. मग त्यांनी एक असा विचार केला की आपण एखादा डोंगर फोडून जर रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला राजधानीला जाता येईल, उपराजधानी जाता येईल किंवा नाला सोपाऱ्याला मुंबईला तरी जाता येईल. म्हणून त्या काळामध्ये त्यांच्याकडं बौद्ध भिक्षुक लोक होते. त्या एक नंबरचे लोक असायचे.
अच्छा.
बौद्ध भिक्षुक लोक काय करायचे, त्यांच्या सोयी करता किंवा आपल्या सोयी करता असे घाट फोडायचे कामं करायचे, लेणी कोरायचे कामं करायचे, गुफा कोरायचे कामं करायचे. आणि असा त्या बौद्ध भिक्षुकापैकी नाना आणि गुणा नावाचे दोन इंजिनियर ठेकेदार होते. याला दंतकथा लावली बरं का मी आता थोडीशी, कारण याला दंतकथा लाव का लावली, कारण नागनिका राणीने केलेला सगळा इतिहास आपल्याला आतमध्ये ब्राह्मी भाषेमध्ये लिहून ठेवलेला आहे. पण हे घाट कोणी फोडला हे बाकी इतिहास लिहिलेलं नाही, पण त्याला थोडी अशी दंतकथा जोडली जाते का त्यांच्या काळामध्ये नाना आणि गुणा नावाचे बौद्ध भिक्षुकापैकी दोन इंजिनियर होते त्या काळात, किंवा व्यापारी असतील. आणि मग त्यांना सगळ्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या दाखवल्या का तुम्ही आम्हाला कुठं घाट फोडून देऊ शकता बघून, लोणावळा खंडाळा पलीकडे पासून तिकडे कसारा घाटापर्यंत. पण त्यांनी कुठंच घाट फोडायला पसंती केली नाही. आणि तो नाना खूप हुशार होता त्या काळातला. नाना इथं आलाय नाणेघाटामध्ये, त्यांनी अशी प्रतिज्ञा केली का हा घाट मी सहज फोडीन. याला नानाचा अंगठा म्हणतात, याला नानाचा अंगठा म्हणतात. बरं, इतर ठिकाणी त्याने का नाही पर घाट फोडायला पसंती केली, इथं आल्यावरच का केली? तर इथं कारचा दगड म्हटला जातो, धागे गेलेला दगड. हे बघा भिंत तयार होते, हे बघा एक कप्पा काढला का दुसरी भिंत तयार होते. असा कारचा दगड, धागे गेलेला दगड, खालीपासून वरपर्यंत असा दगड त्यांनी पाहिलाय आणि घाट फोडायला घेतला कधी पहिल्या शतकामध्ये. पहिल्या शतक म्हणजे दोन हजार पंचवीस वर्षापूर्वीचं. मग घाट फोडत असताना त्यांनी खाली एक विहीर काढली, एक बारावई खाली तिकडे. आता ती विहीर, तिचं नाव आहे शिंगराची विहीर, तुम्ही ऐकून असाल शिंगराची विहीर किंवा शिंगरूचं पठार. आता शिंगराची विहीर किंवा शिंगरूचं पठार असं नाव का पडलं असेल तर त्या काळामध्ये घाट सुरू झाल्यावर एखादा एक तर व्यापारी मार्ग म्हटले ना याला, एखाद्या व्यापाऱ्याची घोडी गेली असेल, ते शिंगरूच्या विहिरीत पडला असेल किंवा त्या पठार पठारामध्ये कुठेतरी हरवलं असेल, म्हणून शिंगरूचं पठार किंवा शिंगरूची विहीर असं संबोधलं जातं. आणि तिथपासून यांनी घाट बांधायला सुरुवात केलेली आहे. आता घाट बांधत असताना याला काय बाहेरून मटेरियल काय आणायचं नव्हतं, तेच दगड काढायचे आणि तेच बसवायचे आहेत ना. आणि आज आपण पाणी घेऊन फिरतो, बिसलरी घेऊन फिरतो, त्या काळात पाणी कुठं होतं प्यायला? आणि तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं माझ्याकडनं का इथं जरी पाण्याची गंगा वाहत नसेल तरी काही काळापूर्वी इथं माणसाची गंगा वाहणारा घाट होता. मग एवढी लोक पाणी कुठं पित असतील? मग असे आपले त्यांनी वळणाचे रस्ते बांधले खालीपासून वरपर्यंत असे वळणाचे. आता गुफेपर्यंत जायला आपल्याला थोडासा त्रास होईल एक पाच एक मिनिटाचा, पण तिथून खाली आपण चालू ना दोन तास दीड तास, आपल्याला वळणाचे रस्ते, तिकडे जायचे पुन्हा इकडे यायचे, तिकडे जायचे पुन्हा इकडे यायचे, असे वळणाचे रस्ते बांधत बांधत आपण दोन वळणं करून गेलो झालं की स्वच्छ पाण्याची कुंडी आपल्याला, फिल्टरचं पाणी वर्षभर पाणी पाणी पितो आम्ही घाटामधलं. अशा पाण्याच्या कुंड्या काढत रस्ता करत करत तो विश्रांतीगृह, विश्रांतीगृहापर्यंत तुम्ही आलाय का कधी? नाही आला? हा, मग ते खाली विश्रांतीगृहापर्यंत जाऊ आपण. ते विश्रांतीगृहापर्यंत तो आलाय. तिथं सगळं सहा कुंड्या आहेत पाण्याच्या, ते एक विश्रांतीगृह आहे. तिथं लोक यायचे, पहिले पाणी प्यायचे, झोपायचे, विश्रांती घ्यायचे, परत आपला प्रवास सुरू करायचे खाली जाताना वर जाताना. असे ते विश्रांतीगृह तिथं सहा कुंड्यात पाण्याच्या. इकडल्या बाजूला एक पाण्याची कुंडी, इकडे उघड्यावर एक विश्रांतीगृह आहे, इकडे हनुमंताची मूर्ती आहे थोडीशी, ते दोन पाण्याच्या कुंड्यात वरती आल्यावर रांजण आहे, इथं शेजारी गणपती बाप्पा आहे, तो शंकर बाप्पाची पिंड आहे, तिथं सहा कुंड्यात पाण्याच्या. आणि समोर तिकडे लेणी, ते समोर लेणी तिकडे, असं सगळं. हा हा ते वरती असं सगळं नाना करत करत आला. मग सातवाहनांना जाण्या येण्याचा मार्ग बाकी सोपा झाला. त्यांच्या काळामध्ये तिकडे बडोद बंदर, नाला सोपारा, मुंबई, कल्याण, तिकून जो काय जहाजाने येणारा जो काय व्यापारी माल असायचा तो बाकी नाणेघाटानेच आणला जायचा आणि बैलगाडी मार्फत उपराजांना इथं जुन्नरला पोच केला जायचा. असा त्यांचा प्रवास सुरू झाला. आणि मग तो राजा असल्यामुळे कर जमा केला जायचा.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत कर जमा केला जातो होता, आजही होता असेल आपल्याला माहीत नाही, पण तो कर जमा करून आणायचा आणि याच्यात साठला जायचा.
अच्छा.
हा जकातीचा रांजण त्या काळातला, आजचा आपला टोल नाका. आणि मग याच्यात साठला का संध्याकाळापर्यंत काय होईल ते ठेवायचं. संध्याकाळ झाली का त्याच काळामध्ये त्यांनी नाणेघाटाचा किल्लेदार म्हणून वरती हा जीवधन किल्ला तयार केला. हा काय आहे जीवधन किल्ल्याला बघायला आपल्याला जुन्नर दरवाजे, कल्याण दरवाजे, जीवाईदेवी मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, सगळीकडे तट बांधले, वीस बावीस पाण्याची हौद आहे आणि अशी गुफा तयार केली. अशी जवळजवळ पन्नास फूट आहे, सत्तर फूट जवळजवळ उंच आहे, दीडशे फूट आतमध्ये अंधारामध्ये सगळं कोरलेली आतमध्ये, दीडशे फूट आतमध्ये अंधारामध्ये. आणि मग जे काय धन हे सापडल ते काढायचं इथून, काढायचं संध्याकाळी आणि वरती नेऊन ठेवलं जायचं.
पोरगा कुठे दादा?
त्याचं नाव काय ठेवलं? जीवधन. जीवाला लागणार धन म्हणून जीवधन किंवा जीवाईदेवी म्हणून जीवधन. आणि मग त्यांचा तर मार्ग सोपा झालाच झाला, पण या मार्गाला प्राचीन व्यापारी मार्ग म्हटलं. मग इथं भारतातले ना महाराष्ट्रातला जगातला व्यापारी इथं यायला लागलेला आहे. कारण पुण्याचा माल आजही मुंबईला जातो, मुंबईचा माल आजही पुण्याला येतो. आता तो कसा जातो तो आज आपल्याला माहिती आहे, पण त्यावेळी तशी साधनं नव्हती, तो सगळं इथूनच चालायचं ना ते. आता सगळं व्यापार तिथून चालायचा. व्यापार तुमचा कुठला काय असेल, मसाल्याचे पदार्थ असतील, कपडे असतील, कडधान्य असतील, सोनं नाणं असेल, पाट्या टोपल्या असतील, बांबू असतील, शेळ्या मेंढ्या असेल, काय असेल तो व्यापार. पण तो सगळा नाणेघाटानेच खालीवर केला जायचा. कसा केला जायचा? बैल, घोडे, टोनगे, खेचरं याच्या पाठीवर लादला जायचा आणि खालीवर केला जायचा. आता पुण्याकडचा व्यापार आले का पहिला गोण्यांचा व्यापार असायचा. आता डबे निघाले, प्लास्टिक निघाले, अनेक प्रकार निघाले, पण त्यावेळेला डब्या गोण्या असायच्या. मग त्या गोण्या पुणेकर त्या पुण्या बैलांवर, घोड्यांवर, टोनग्यांवर लादल्या जायच्या, पाच किलोमीटर खाली पोच केला जायच्या. खालचे व्यापारी आले का त्यांच्या गोण्या लादल्या जायच्या, वर आणल्या जायच्या आणि बैलगाडीमार्फत उपराजानंतर जुन्नरला पोच केला जायच्या. असा हा व्यापार चालू असताना नागनिका राणीचं राज्य म्हणजे चांगल्या प्रकारचं राज्य होतं. पहिली होऊन गेली एक नागनिका राणी, दुसरी होऊन गेली आपली जिजाऊ माता. मध्यंतरी अनेक राण्या झाल्या, पण त्यांची काय एवढी ख्याती नव्हती. मग तिच्या नावाचं तिने नाणं तयार केलं. आता त्यावेळेला काही धातू वगैरे नसेल, त्यावेळेला चांदीच होती भरपूर ना, त्यावेळेला चांदीचं नाणं. मग ते प्रत्येक व्यापाऱ्यानं नाणं याच्यात टाकायचे तेव्हा खाली जायचे, खालून येणाऱ्या नाणं टाकायचे तेव्हा वर यायचे. असा थोडा थोडा व्यापार म्हणता म्हणता इतका मोठा व्यापार सुरू झाला. कधी दिवसाला एक वेळा, कधी दोन वेळा नाण्याने रांजण भरला जायचा. तुम्हाला सांगून गेलो, पाण्याची गंगा वाहत नव्हती, इथं माणसाची गंगा वाहणारा घाट होता. आणि मग ते ठेवायचं रोज साधन, ते तिथून संध्याकाळ झाली का काढायचे आणि मग त्याच्या ठेवायची जागावरती जीवदान म्हणून. आणि मग इथं गर्दी वाढायला लागली, बैल, घोडे, टोनगे. आता आपण एवढी माणसं चालवतो इथं गर्दी होते घाटामध्ये. मग त्यावेळेला बैल, घोडे, टोनगे, खेचरं खालून येणारे, वरून येणारे चालत असतील कसे? मग नागनिकरांना असा एक पर्याय काढलाय. आजही आपण पर्याय म्हणून म्हणतोय. माळशेज घाट अनेक वेळा आपला पडला जातो, बंद होतो पावसाळ्यामध्ये. आपल्याला पर्याय म्हणून इथं जर एखादा घाट फुटला तर आपल्याला लोणावळ्याला जायची पाळी यायची नाही ना.
बरोबर आहे.
आपण आपला पर्याय म्हणतो, तसा तिनं पण एक पर्याय काढला. इथं गर्दी होते ना, मग आपण अजून एक घाट फोडून घेऊ. म्हणजे शेजारी बघा, हॉटेलच्या पाठीमागे इथं दरी आहे, तुम्ही तिकून गेलो बघा, खालून आले मग मागा ती दरी तो नानाचा भाव होता, गुन्हा त्याला फोडायचा.
मग त्यांनी पण असंच रांजण गणपती सगळं करून ठेवलं, पण ते खाली पाच किलोमीटरवर खाली का ठेवलं त्यावेळेला त्यांनी? त्या काळात त्यांचा उद्देश असा असणार आहे का या घाटातला कर वरती घेतला जायचा आणि त्या घाटातला कर खाली घेतला जायचा, म्हणून त्यांनी ते करून ठेवलं आणि घाट फोडायला घेतला. आता घाट फोडत असताना याच्यासारखा त्याचा सोपा दगड नव्हता, काळा आणि पक्का दगड होता, तरी पण तो घाट फोडत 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 जवळजवळ सत्तर टक्केवर आलेला आहे. पण तो कुठेतरी मानसिक बळानं आर्थिक बाबीनं कुठेतरी कमी पडलाय, त्याच्याच्यानं तो घाट तो पुरा झाला नाही, सत्तर टक्के फुटला आणि तीस टक्के भागवरती राहून गेला. नाही नाही हा शेजारी आपला गोना घाट म्हणतात त्याला. <clears throat> आता तीस टक्के भाग राहिल्यावर त्याला बराच कालावधी गेला, बरेच सरकार येऊन गेले, बरेच राज्य येऊन गेले, पण कोणाचा काय उजेड पडला नाही का हा घाट फोडावा आपण थोडक्यात राहिला असं कोणत्या लक्षात आलं नाही. आणि शेवटी शेवटी ब्रिटिश सरकारनं आलंय, ब्रिटिश सरकारनं बाकी लक्षात घेतलंय की आपण हे लोणावळा आणि खंडाळा मोठा घाट फोडण्यापेक्षा हा तर इथं तीस टक्केच राहिलेला आहे, सत्तर टक्के खाली फुटलेला आहे, खाली ठाणे जिल्ह्याची हद्द इथं सत्तर किलोमीटर इथं कल्याण आहे. मग ब्रिटिश सरकारनं लक्षात घेऊन पुण्यातली एक फडके म्हणून कंपनी होती, त्या फडके कंपनीला तो उरलेला घाट फोडायला दिलेला आहे. मग फडके कंपनीनं काय केलं तर आमच्याकडे पाण्याची दुर्मिळता असल्यामुळं, टोकाचं गाव असल्यामुळं, खडकावरचं गाव असल्यामुळं आम्हाला वाटीनं पाणी भरायला लागायचं उन्हाळ्याला, अशी परिस्थिती असायची. पण ही पुण्य ऐकून त्या संस्थेच्या वेळोवेळी मी आभार मानतो, त्यांनी आम्हाला गेल्या वर्ष दोन वर्षापूर्वी दहा फुटाची अजून खोली करून दिलेली, एक दहा पंधरा जेसीबी आणली होती, पाच पंचवीस ट्रॅक्टर आणली होती, आमच्या शेतकऱ्यांना फुकट माती देतो, दहा फूट अजून त्यांनी काढून दिला आतलं. परत त्याच्यावर सरकारने आम्हाला दहा फुटाचं बांधकाम करून दिलंय आणि शेम लोणावळ्याचा भुशी डॅम बनवलं. आज तीस फूट पाण्याची खोली झाली, त्याच्या खाली आम्ही दोन विहिरी काढून पाईपलाईन करून गावात नेली. आज रात्रंदिवस आमच्या गावात पाणी खेळतं, कोणाची पुण्य आहे त्या फडके कंपनीची. आणि मग त्यांनी ती पाण्याची उपलब्ध करून दिली. आता उरलेला घाट फोडायला घेतला. आता घाट फोडत असताना तो वरून खाली फोडत चाललाय, वरून खाली फोडत चाललाय, वरून फोडत फोडत गेल्यावर जिथपर्यंत पहिला फुटलेला होता ना तिथपर्यंत गेल्यावर त्या काळामध्ये काहीतरी खनिज संपत्ती निघायला लागला. मग गव्हर्नमेंट म्हणे आम्ही घेऊ, कॉन्ट्रॅक्टर मी देणार नाही. वाद सुरू झाला, तो घाट फुटायचा आजपर्यंत असंच राहिलेला आहे. आज एक मशनरी आली तरी पंधरवड्यात घाट फोडून तयार होऊ शकतो, इतका सोपा आहे. टाटा बिर्ला मोठ्या कंपन्या येऊन गेल्या तिथे. आमच्या स्वखर्चानं आम्ही घाट फोडून देतो, रस्ता करून देतो, पण याच्यामध्ये काय निघेल ते आम्ही घेऊ, तुम्हाला पण आम्हाला काय द्यायचं नाही, आमचा घाटही फोडायचा नाही. तर पुरातत्व वन खातं आपल्याला काही करू देत नाही. तो गोनाने फोडला म्हणून त्याचं नाव गोना घाट आहे, हा नानाने फोडला म्हणून याचं नाव नाना घाट आहे, किंवा नाना टाकायचं म्हणून याचं नाव नाना घाट, किंवा नागनिकरांनी म्हणून याचं नाव नाना घाट आहे. मग सातवाहनानंतर राज्य थोडंसं मध्यावर आलेलं आहे, सातवाहन राजा वयोवृद्ध झाला म्हणून तो संपलेला आहे. पण नागनिका राणीनं आपल्या तीन मुलांचं काही दिवस राज्य करायला सुरुवात केलेली आहे. ती राज्य करत असताना तिला खूप बाळापण लागला, तिला कोणतरी तुमच्यासारखे गुरु भेटलेत आणि साहेब बाबा तुझ्या नवऱ्याने एवढं मोठं धन कमवलं, पोत्याने नाही किंवा रांजणाने, तरी मी तुझा नवरा फुकट गेला, त्याचं नाव गाव कोणी घेणार नाही, काय नाही. आपण एखाद्या माणसाला सहज बोलून जातो ना, काकाने भरपूर इस्टेट कमवली पण त्याचा उपयोग आहे. तसं तुझ्या नवऱ्याने मत भरपूर कमवलं, पण त्याचं नावगाव जर कोणी घेतलं तर त्याचा उपयोग आहे. त्यासाठी तू काहीतरी यज्ञ याग दान धर्म काहीतरी कर, म्हणजे कमीत कमी तुझं नाव तरी निघेल ना. मग त्या नागनिकरांनी किती यज्ञ केले, किती दानधर्म केला, हे सगळं तिने नवऱ्याच्या पाठीमागे केलं आणि आतमध्ये आपल्याला ब्राह्मी लिपीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आता काय लिहिले ब्राह्मी लिपीमध्ये मी इथूनच सांगितलं तरी तुम्ही जाऊन बघू शकता. पहिल्या एक दोन ओळीमध्ये तिने देवाधिकारी आपण काही लिहायला घेतो श्री गणेशाय तरी म्हणतो ना, तसं तिने अगोदर देवांची नावं लिहिली. खाली तिसऱ्या चौथ्या ओळीपासून तिने किती यत्न केले, जवळजवळ अठरा यत्न केले ती नोंद लिहिलेली. अठरा यज्ञापैकी तिने अश्वमेध यज्ञ दोन केलं आणि राजसूय यज्ञ एक केलाय, अधिक पंधरा यज्ञ, असे अठरा यज्ञ केले ती नोंद लिहिले. आता राज अश्वमेध यज्ञ एकदा करायचा म्हणजे काय करावं लागतं? जग जिंकावं लागतं. जग जिंकल्याशिवाय अश्वमेध यज्ञ करता येत नाही. रामायणामध्ये आपण पाहिलं असेल, रामायणामध्ये रामप्रभूंनी घोडा सोडला होता ना, तो जग जिंकायला सोडला होता. तसा तिनं अठरा यज्ञ केली ती नोंद लिहिली. मग किती हातीदान, घोडेदान, गायदान, वस्त्रदान, सोनं, नाणं, पैसा, अडका किती दान केला, ते सगळं तिनं नवऱ्याच्या पाठीमागे केलं आणि ब्राह्मी लिपीमध्ये लिहून ठेवलं. नंतर ती वयोवृद्ध झाली, ती पण संपलेली. जसे आपले आई वडील गेल्यावर आपण त्यांच्या मूर्ती वगैरे फोटो वगैरे काढून ठेवतो, तसं तिथं त्या तीन मुलांनी तिथं तीन मूर्ती कोरून ठेवलेल्या होत्या. आज मूर्ती बघायला नाहीत आपल्याला, कारण मूर्ती तोडणारे राज्य आपल्याकडे काही दिवसापूर्वी होऊन गेल्यामुळं आज आपल्याला मूर्ती नाही, मूर्तीचे पाय दिसतात फक्त आपल्याला. आता पहिल्या कोपऱ्यामध्ये आतमध्ये गेल्यावर पहिल्या कोपऱ्यामध्ये पाय दिसतील आपल्याला. तो शिमुख, हा जाऊ ना थांबा, शिमुख राजा होता.
जाऊया का तिकडे आता आपण?
तो शिमुख राजा म्हणजे सातवाहन राजाचा संस्थापक होता, नागनिकरांचा सासरा होता, सातकर्णीचा बाप होता. त्याचे पाय दिसतील आपल्याला, वरती ब्राह्मीमध्ये नाव लिहिलं आहे शिमुख राजा. दुसरे पाय दिसते नागनिकरांचे, तिसरे पाय सातकर्णी राजाचे. अशा या मूर्ती होत्या. आणि अजूनही पाच मूर्ती गणना होती तिथं, अजूनही पाच मूर्ती होत्या. म्हणजे अशा आठ मूर्ती होत्या. पण त्या मूर्ती एका प्रकारच्या होत्या, तो चांगल्या प्रकारे घालायला. महाराजांना माहित होतं ही आपली जन्मभूमी आहे, ही कुठं जाणार आहे, पण आपल्याला काय करायचं आहे, महाराष्ट्र घडवायचं आहे. मग महाराजांनी काय केलं, जिथं धन ठेवायची जागा होती जीवधनला, तिथं आज महाराजांनी बोर्ड लावलाय धान्य कोठार. सगळ्या गड किल्ल्यांना पुरलं जाणारा महाराजांनी काय केले, वरती धान्य कोठार केले. आता इकडे भैरवगड आहे, हरिश्चंद्रगड आहे, नवरा नवरीचा डोंगर आहे, वराड्या डोंगर आहे, दौंड्या डोंगर आहे. दौंड्या डोंगर म्हणजे तुमच्या गावाजवळचा डोंगर. इटालियाचं विमान पडलं तर सात जुलै एकोणीसशे बासष्टला त्याच्यावरती चौऱ्याण्णव लोक ध्वस्त.
सात जुलै एकोणीसशे बासष्ट.
हा सात जुलै एकोणीसशे बासष्ट चौऱ्याण्णव लोक त्याच्यावरती खराब झाले त्यावेळेला. त्या विमानाचे अवयव सुद्धा तिथे आपल्याला अजून बघायला भेटतात. असा तो दौंड्या डोंगर आहे, पुढे हनुमानगड आहे, पुढे लिंगीरगड आहे, पुढं माणिकडोहाचा बिबट्या कुठे, पुढे हरसरगड आहे, असे शिवाई देवीला जायचा बेचाळीस किलोमीटरचा मार्ग आहे. आपण जीवधनकडे, जीवधनावर महाराजांचं चांगलं लक्ष होतं, कारण जिवाई आणि शिवाई दोघ्या बहिणी होत्या. शिवनेरीवर शिवाई आणि जीवधनवर जिवाई. आणि कल्याणला जाण्याचा एकमेव मार्ग त्या काळामध्ये एवढाच होता. ज्या टायमाला कल्याण लुटायचं होतं त्या टायमाला इथूनच आपले मावळे गेले आणि इकडे कल्याण लुटलं. काय आणलं होतं कल्याण लुटून? सोनं, नाणं, पैसा, अडका, चांदी काय आणलं असेल ते. एक लेडीज आणली होती आपल्या मावळ्यांनी महाराजांना दाखवायला. म्हणे महाराज तुमच्यासाठी आम्ही एक वस्तू आणली, आपण स्वीकार करा. अरे काय वस्तू दाखवा तर खरं. दाखवलं होती एक लेडीज होती. आपला राजा तसला नव्हता, स्त्रीचा आदर करणारा राजा होता, धर्माचं पालन करणारा राजा होता. मग त्या स्त्रीकडे पाहून काय उद्गार काढले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तिचा आदर सत्कार केला, तिला कल्याणला पाठवली, कल्याणच्या सुभेदाराची सून होती. आता इकडे सुरत लुटायची होती. सुरत लुटायला स्वतः महाराज होते, बहिर्जी नाईक, जीवा माला शिवा, एक एक मावळा होता आपला. एक एक मावळा असा होता का पाचशे पाचशे माणसं मारणारा एक एक मावळा होता आपला. दीड दीड मानाचे बोजे घेऊन गड किल्ले चालणारा मावळा होता. म्हणजे सगळे सुरत लुटायला गेले. काय आणलं होतं सुरत लुटून? सोनं, नाणं, पैसा, अडका, चांदी काय आणलं असेल ते, आणि माणिक मोती आणले होते. ते तीन मार्गाने पळवलं. का तीन मार्गाने पळवलं ते? हे पकडलं तर हे राहील, हे पकडलं तर हे राहील, म्हणून तिकडं लोहगड नाव पडून गेलं बघा तिकडं. लोहगड, लोहगड म्हणजे लोह म्हणजे सोनं. त्या काळामध्ये तिकडं लपलंय, त्याचा आजही शोध चालाय, सापडत नाही, तिकडे लोहगड नाव पडलंय लोणावळ्याच्या बाजूला. इकडे कांचनबारीचा घाट तयार झालाय, तिकडे चोरदरी म्हणून एक घाट होता, शंभर फुटावर रोप लावून चढायचा, काही तिकडून पळवलं होतं. आणि नाणे घाटाने आणले ते माणिक मोती आणले होते. आता हे लाख लाख मोलाचे माणिक मोती ठेवायचे कुठं, लपवायचे कुठं, म्हणजे जुन्नरच्या अलीकडे पाच किलोमीटर भयानक अशी पाण्याची खोलदरी असतात. ते माणिक मोती आणून त्या पाण्याच्या डोहात टाकावं. त्याचा काय झाला, माणिक डोह झाला. माणिक डोहाचा माणिक डोह गावगाव आज ते माणिक डोह धरण त्याला नाव का पडलं असं महाराजांनी ते माणिक मोती डोह आणला. महाराष्ट्रातली सगळी धरणं जून जुलैला पूर्ण भरली जातात. माणिक डोह धरण आपलं एकोणीसशे ब्याऐंशीला झालं, अजून भरलं नाही, त्या नावाचं पाणी माणिक डोह परत एक नाही आतापर्यंत इतकं मोठं माणिक डोह धरण नावाचा महाराष्ट्रात. आता आमचा हा जीवधनगड आहे. तुम्हाला आता आमचा हा जीवधनगड आहे. पुढे गेल्यावर आपल्याला प्रताप मंदिर आहे, पुढे शंभूचा गड आहे, पुढे प्रसन्नगड आहे, पुढे अंबाबाईचा गड आहे, पुढे भुतलेलीचा गड आहे आणि शेवटी पुढे नारायणगड आहे. असे इकडे दोन चार गड, इकडे दोन चार गड, असे आपल्या या जुन्नर तालुक्याची शान म्हणजे नाणेघाट. त्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात माहिती दिली आहे. आता अजून एक दंतकथा सांगणार आहे तुम्हाला मी. अशी दंतकथा होती का आमचे वाडवडील सांगायचे. आता हा नानाचा अंगठा साडेपाच हजार फूटची उंची आहे याची, साडेपाच हजार फूट याची उंची. मग आता ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये ब्रिटिश सरकारनं असं जाहीर केलं होतं का जो माणूस या अंगठ्याच्या वरून खाली उडत आणि आपल्या पुणे जिल्ह्याची हद्द वाढवी त्याला असा असा इनाम दिला जाईल. म्हणजे कोणाचं धाडस होत नव्हतं. मग त्याच्यामध्ये एक आपला बौद्ध बाबा होता, महार बाबा म्हणायचे त्याला.
हा, आज नवळ्याची बरोबर ना? हा
<laughs> आणि मग त्या बाबांनी काय केलंय, त्याला बाबांना माहित होतं, बाबांना माहित होतं मी मरणार आहे, खरी गोष्ट आहे म्हणजे
वारी वारी. ही खरी गोष्ट आहे ना भाऊ, हे कारण आम्हाला पण आमचे वाडवडील सांगतात.
वारे वारे
हो.
हा वारी.
कंपनी ते आमचे नातेवाईक आहे.
आणि मग त्या बाबांनी काय केलंय, त्यांना माहिती आहे मी मरणार आहे, पण कमीत कमी आपल्या पुणे जिल्ह्याची हद्द तरी वाढेल, आपल्या मुलांना इनाम तरी मिळेल. मग त्या बाबांनी अशी सोपं बांधली म्हणे आणि नानाच्या अंगठ्यावरून खाली उडाला उडाला आणि पक्षासारखा तो असा करत करत पुणे जिल्ह्याची हद्द वाढवत चाललाय. पण अर्ध्यामध्ये गेल्यावर इकडे ठाणे जिल्ह्याच्या लोकांना कळलंय ते का हा आपली हद्द घ्यायला येतोय म्हणून.
हम्म.
आणि मग जसं आपल्या सीमेवर चालतं असं मग ते तर त्यांनी खालून गोळी मारली बाबांच्या आणि बाबांना मध्यंतरीत घाटामध्ये पाडलंय. आजही बी महादेव बाबाचं मंदिर आहे तिथे, दगडागोट्याचं गाव आहे ना. आम्ही येताना जाताना बाबांना नारळ फोडतो, दर्शन घेतो.
हो.
जसं शिवाजी महाराजांचं नाव घेतो आपल्या अंगामध्ये शक्ती आणि स्फूर्ती चढते, तसं बाबांचं दर्शन घेऊन, महादेव बाबांचं दर्शन घेऊन खालीवर प्रवास केला तर आमच्या मनामध्ये भीती वाटत नाही की ते महादेव बाबाचं सत्पण आहे.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
अशी ही दंतकथा आहे. आपल्या पुणे जिल्ह्याच्या हद्द तिथपर्यंत आहे. जर ही दंतकथा म्हणायची किंवा खोटं म्हणायचं तर मग आपल्या पुणे जिल्ह्याच्या हद्द तिथपर्यंतच का, खालीपर्यंत का नाही गेली? तिथपर्यंत आपल्या पुणे जिल्ह्याच्या हद्दीतून खाली ठाणे जिल्हा लागलाय. अशा हे थोडक्यात मी तुम्हाला माहिती द्या.
नाही, बरोबर आहे.
नमस्कार
thank you. छान छान छान.
नमस्कार नमस्कार.